आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दक्षिण लेबनॉनमध्ये काल हिजबुल्लासोबत झालेल्या संघर्षात इस्रायलचे 8 सैनिक ठार झाल्याचं इस्रायलच्या सैन्यानं सांगितलं आहे. इस्रायलनं सैनिकी कारवाई केल्यानंतर उत्तरादाखल हिजबुल्लानं हा हल्ला केला. दरम्यान मध्यपूर्वेत तणाव वाढल्यामुळे हवाई वाहतूक मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आहे. फ्लाईट रडार 24च्या माहितीनुसार जगभरातल्या विमान कंपन्या त्यांची विमानं अन्य मार्गानं वळवत आहे किंवा रद्द करत आहे. तर लेबनॉन, इस्रायल आणि कुवैतमध्ये प्रादेशिक विमान उड्डाणांना विलंब होत आहे. कारागृहात खालच्या जातींच्या कैद्यांना स्वच्छतेची कामं आणि उच्च जातीच्या बंदिवानांना स्वयंपाकाची कामं देणं हा जातीय भेदभाव असून पूर्णतः अयोग्य आहे. हा प्रकार राज्यघटनेच्या कलम 15चं उल्लंघन असल्याचं सुप्रीम कोर्टानं सांगितलं. कारागृहातील जातीय भेदभाव थांबवण्याच्या मागणीसाठी दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं आज आपला निकाल जाहीर केला. कैद्यांची जात नोंदवण्यासाठी तुरुंगात कॉलम नसावा असं कोर्टानं सांगितलं असून केंद्र सरकारनं या निर्णयाची प्रत सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना 3 आठवड्यांच्या आत पाठवावी असंही कोर्टानं आपल्या आदेशात स्पष्ट केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देश विदेशात भेट स्वरूपात मिळालेल्या वस्तूंच्या ई लिलावाची तारीख आता 31 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. पूर्वी हा लिलाव 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत होणार होता. पंतप्रधानांना मिळालेल्या भेटवस्तूंच्या लिलावाची ही 6वी आवृत्ती असून यातून मिळणारा निधी नमामी गंगे प्रकल्पासाठी वापरला जाणार असल्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येनं लिलावात बोली लावून या कार्यात योगदान द्यावं असं आवाहन सरकारनं केलंय. वन्यजीव सप्ताहाला थाटात प्रारंभ झाल्यावर दुसऱ्या दिवशी चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील कोर झोनचे 6ही दरवाजे कालपासून खुले झाले आहे. दरम्यान पहिल्याच दिवशी पर्यटकांनी जोरदार हजेरी लावली असून 125 गाड्यांमधून सुमारे 1000 पर्यटकांनी प्रकल्पाला भेट दिली आहे. महिलांच्या ICC T20 विश्वकरंडक स्पर्धेला आजपासून शारजा इथं सुरुवात झाली. भारताचा पहिला सामना उद्या न्यूझीलंडसोबत होणार आहे. येत्या 20 तारखेपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत 10 संघ उतरले आहे. ऑस्ट्रेलियाच्या महिलांनी या स्पर्धेत मागील 3ही वेळा विजेतेपद मिळवलं असून भारतीय संघाला अद्याप एकदाही विजेतेपद मिळालेलं नाही. मुख्य स्पर्धेपूर्वी झालेल्या सराव सामन्यामध्ये भारतीय महिलांनी दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज यांना पराभूत केलं. बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं लीलाताई फडणवीस स्मृती शिक्षकांकरता आंतरशालेय जोगवा गोंधळ देवीची भजन समूहगान स्पर्धा उद्या सकाळी 11 वाजता श्रीमती दादीबाई देशमुख हिंदू मुलींची शाळा महाल इथं होणार आहे. गिरिजाबाई शेळके स्मृती विद्यार्थ्यांकरता आंतरशालेय कथाकथन स्पर्धा आणि निबंध स्पर्धा शनिवारी सकाळी 9 वाजता घेतली जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.